आरारा खतरनाक म्हणत अख्ख्या राज्यभर सध्या मुळशी पॅटर्नची चर्चा आहे. एक धाडसी विषय, त्याची वास्तववादी मांडणी आणि त्यातून शेतकऱ्यांना दिलेला मोलाचा संदेश. गुन्हेगारांनाही गुन्हेगारी सोडण्याचा धडा देणारा एक खतरनाक चित्रपट. यामुळे तिकीट बारीवर सध्या सिनेमाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. यातील प्रत्येक व्यक्तिरेखा वेगळी आहे, मनावर ठसणारी आहे, म्हणूनच या भूमिका साकारणाऱ्या कलाकारांचंही तितकंच कौतुक होत आहे. अशीच एक लक्षात राहण्यासारखी भूमिका साकारली आहे अभिनेते devendra gaikwad यांनी, ती म्हणजे दयाभाईची. दयाभाई गुन्हेगारीवर भाष्य करणारं प्रमुख पात्र आहे. गायकवाडांनी अक्षरशः ही व्यक्तिरेखा जिवंत केली आहे. या सिनेमातील दयाभाई कसा आहे, ती भूमिका त्यांनी कशी साकारली आहे, याबाबत खुद्द devendra gaikwad काय म्हणतायत पाहुयात.
या I T पार्कचा बाप मी आहे, मी.
सध्या आपल्यासोबत आहेत mulshi pattern या सिनेमातील कलाकार devendra gaikwad. देवेंद्र सर, तुमचा एकंदर या सिनेमात काम करण्याचा अनुभव कसा होता आणि तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
अ, नमस्कार, मी devendra gaikwad. मी mulshi pattern फिल्ममध्ये दयाभाई नावाचं कॅरेक्टर केलेलं आहे. फिल्मबद्दल सगळीच लोकं खूप काही बोललीत, पण मी एक ॲक्टर म्हणून सांगतो की ॲक्टर म्हणून काम करत असताना ह्या फिल्मचे जे चॅलेंजेस होते ते एका नटाने त्या प्रोसेसमध्ये राहून करणं हे खूप महत्त्वाचं होतं. म्हणजे आम्ही ninety or eighty five percent shoot हे आउटडोअरला केलेलं आहे, which is impossible. तुम्ही आउटडोअरला इतकं रिगरस शूटिंग करून बघा, तुम्हाला कळेल की त्यातले वेगवेगळे टास्क आणि किती प्रॉब्लेम्स असे क्षणोक्षणी यायचे. आणि एक ॲक्टर म्हणून काम करत असताना तो सीन तो कन्वे करणं, परत तो डिलिव्हर होणं, परत सगळी टेक्निशियन्स सगळे एकत्र असताना आपण ते फार डेडिकेटेडली करायला पाहिजे काम. एक नट म्हणून हे मला खूप चांगल्या पद्धतीने शिकायला मिळालं. आणि आम्हालाच आमचे खूप चॅलेंजेस डे टू डे लाईफमध्ये येत होती रोज. आणि आम्ही ह्या फिल्मसाठी, म्हणजे मी जर का खोटं बोलत नसेल तर साठ ते सत्तर किलोमीटर आम्ही पळालो आहे. ह्याच्यातले जे चेसिंग सिक्वेन्सेस आहेत त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक टेक हा तीनशे ते चारशे मीटर दिलेला आहे. आणि टेक म्हणजे नुसतं टेक नसून तो आम्ही प्रत्येक टेक हा स्प्रिंटमध्ये मारलेला आहे. म्हणजे पळा म्हण ॲक्शन म्हटलं की आम्ही सुटलो, म्हणजे काहीही बघितलं नाही, हातात हत्यारं घेऊन रस्त्यावरती पळणं, लोकं अचंबित होऊन बघायची की काय झालं, खरंच प्रॉब्लेम झालेत का, खरंच भांडणं झाली आहेत का. म्हणजे खूप त्रास घेऊन हे शूट केलेलं आहे, जे तुमच्यापर्यंत आम्ही फार पोटतिडकीने पोहोचवलेलं आहे. आणि आता आम्हाला फार बरं वाटतं, फिल्म रिलीज होऊन आम्ही चौथ्या पाचव्या दिवशी तुमच्यापर्यंत येतो आणि अवघ्या महाराष्ट्रात जो रिस्पॉन्स आहे, कडक रिस्पॉन्स म्हणतात ना, तो आहे. ते बघून आज समाधान वाटते की आपण जे केलं आहे, जे आज लोकांना इतकं आवडतं आहे, बस म्हणजे ॲक्टर म्हणून याच्यासारखं सुख नाही आहे.
मग आता जे तुम्ही सांगितलं की कशा पद्धतीने तुमचे सगळे ते ॲक्शन सीन्स वगैरे होते, म्हणजे प्रवीण सरांनी अतिशय सगळ्यांकडून चांगलंच काम करून घेतले, त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा?
त्याच्यासोबत आम्ही खूप वर्षांपासून काम करतो आहे, तो खूप आमचा जुना मित्र आहे. पण प्रवीणचं डिरेक्शन बघणं ही पण एक और मजा आहे, मौज आहे ती, की <laughs> ज्या इंटेन्सिटीनी डिरेक्टरच असतो की सेटवरती अरे या कर ना म्हणून आणि करायचं, म्हणजे हे संपतो माणूस तिथे की अरे थांब बाबा, मला फोकस करू दे, माझ्याकडनं काही चूक नको व्हायला. की प्रत्येकजण अलर्ट असतो की मी चुकलो नाही पाहिजे, माझ्यामुळं पाचशे लोक गडबडू शकतात आत्ता इकडे सेटवरती. आणि म्हणजे प्रवीण ज्या झिस्टनी काम करतो की नाही, की म्हणजे आत्ता हे आपल्याला करायचं आहे आणि ह्याची रिक्वायरमेंट ही ही आहे आणि ह्याच्यातनं हे हे आलंच पाहिजे, ही तुमच्या ॲक्टर लोकांची रिस्पॉन्सिबिलिटी, ती पार पाडणं आपलं काम आहे आणि तो ते करून घेतो फार लिलया, ते फार महत्त्वाचं आहे.
अ, तुम्ही बबनमध्येही तुमचं कॅरेक्टर थोडंसं असंच रिझेम्बलन्स असल्यासारखं होतं, हे कॅरेक्टर पण तसं आहे का? आता सगळे तसेच कॅरेक्टर मिळत आहेत का?
नाही नाही, मला शांत माणसाची भूमिका करायला आवडेल, पण मला विचारलं पाहिजे डिरेक्टरनी की का रे बाबा तू असा रोल करू शकतो का. माझ्याकडे ज्या पद्धतीची कामं येतात त्यातून मी अशी निवडून की मला जे चांगलं वाटतं ते मी करतो आहे आत्ता.
एक छाप पडलाय का असंच कॅरेक्टर तुम्हाला जमतं?
नाही नाही नाही, हे ही छाप पाडून घ्यायची नाही आहे मला. मी माझा पुढचा सिनेमा आहे त्यात मी एक वेगळा रोल केलेला आहे, तो नक्कीच लवकर तुम्हाला बघायला मिळेल.
सध्या लोकांच्या प्रतिक्रिया खरंच खूप छान आहेत मुळशी पॅटर्नबद्दल, तर तुम्हाला असा काही अनुभव आलाय का या दौऱ्यांमध्ये प्रेक्षकांकडून?
हो, लोक म्हणजे आता वेडी झाली जवळजवळ. आम्ही कुठेही गेलो की ए एक एक डायलॉग म्हणून दाखवा ना, एक मुळशी पॅटर्नचा एक डायलॉग म्हणून, म्हणजे खूप प्रेम करतात लोक आमच्यावर, खूप प्रेम करतात.
आमच्यासाठी एक डायलॉग.
<laughs> माझा एक त्या तुम्ही प्रोमोमध्ये पण पाहिला असाल की या I T पार्कचा बाप मी आहे, मी असं म्हणून बोलतो मी त्या I T पार्कमध्ये आणि सगळी लोकं पळून जातात तिथे. हे एक फार मजेशीर आहे त्या फिल्ममध्ये.
खरंच सिनेमा खूप छान आहे, तुमचं कॅरेक्टर खूप छान आहे आणि तुमचा अभिनयही खूप छान आहे आणि तुमच्या पुढच्या सगळ्या कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you Sanvad live.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.